नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपले channel Indian mom of trios अपर्णामध्ये. तर आता वाजले दुपारचे 3 आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा जो ब्लॉग आहे तो स्पेशल कशावर आहे तो. तर इथे कसं असतं ना की दिवाळी सेलिब्रेशन करायचं सगळ्यांना इच्छा असते, पण सगळ्यांच्या वेळा तेवढ्या मॅच होत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्यांच्या जशा वेळा मॅच होईल त्यानुसारच इथे प्रोग्राम वगैरे घेत असतो. तर आज आहे आमच्या कंपाऊंडचा छान असा दिवाळी सेलिब्रेशन प्रोग्राम. सो त्यामध्ये इराणी यांनी सुद्धा डान्समध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. तसंच पहिल्यांदा सारंगसुद्धा डान्स करणार आहे. हे सगळ्यात मोठं ॲक्च्युली सरप्राईज आहे आम्हा सगळ्यांसाठी पण, कारण सारंगनी आधी कधीही डान्स केलेला नाही आणि फर्स्ट टाईम ते डान्स करणार आहे. मी जस्ट आता बॅकयार्डला आली, मुली झोपलेल्या आहेत, त्यांना म्हटलं तुम्ही लगेच फ्रेश व्हा. त्यानंतर इराणियाला मला रेडीसुद्धा करून द्यायचं आहे, कारण 4:30ला ॲक्च्युली आम्हाला सगळ्यांना पोहोचायचं आहे तिथे आमच्याच कंपाऊंडला, जिथे आमचा प्रोग्राम होणार आहे तिथे. आणि जस्ट आता जसं बोलले मी की 3 वाजलेले आहेत, तर अर्धा पाऊण तास मला त्यांना रेडी करायचं, त्यानंतर स्वतःलासुद्धा रेडी व्हायचं आहे. सो असा वेळ जाणार आहे, म्हणून म्हटलं तुम्हाला सुद्धा सांगावं की आज आहे आपल्या इथे दिवाळी प्रोग्राम. आणि मी जस्ट बॅकयार्डला आली आणि बॅकयार्डची तुम्ही इथे बघू शकता, लास्ट टाइम आपण वेगळी झाडं लावलेली आणि यावेळेस वेगळे आहेत. आणि यामध्ये सुद्धा ना आम्ही जरा बिया घातलेल्या आहेत, बघूया कसं येतं यावेळेस सगळं. जसंच मी काल छान असं तुळशीचं लग्नसुद्धा केलं, त्याच्यामुळे तुळस आहे इथे, पण बरेच रेस्ट्रिक्शन्स असतात, त्यामुळे काही काही ब्लॉग्स मला इथे मी सगळं सेलिब्रेट करूनसुद्धा काही ब्लॉग शूट नाही करतायत, सो नाही केलं ते. पण आपलं इथे छान असं तुळशीचं लग्न वगैरे सगळं करून झालेलं आहे. तसंच इराणी जे आहे त्यांचा डान्स आहे म्हटलं तर त्याच्यामध्ये 5 छोट्या छोट्या मुलीसुद्धा डान्स करणार आहे. तर या सगळ्यांना लागणारं कॉस्ट्युम सगळं मी मॅच करून घेतलेलं आहे, सगळं ऑनलाईन ऑर्डर केलं आणि डान्ससुद्धा मीच बसवलेला आहे लास्ट इयरप्रमाणे. त्यामुळे सगळं मी अरेंज केलं आणि सगळ्या त्यांच्या ज्या मुलींच्या आया आहेत त्यांनासुद्धा तो ड्रेस आवडला आहे, त्यामुळे अजून छान वाटतंय. तसं श्रियांचा आहे फॅशन शो. लास्ट इयर श्रियांचा जो फॅशन शो होता ना ते विथ मॉम होतं, पण यावेळेस जे आहे ते विथ डॅड आहे. त्यामुळे यावेळेस सारंग डान्समध्ये पण आहे, इवन फूड कमिटीमध्ये पण आहे आणि श्रियांसोबत त्यांचा फॅशन शोसुद्धा असणार आहे. तर असं सारंग फार बिझी आहे सध्या. बॅकयार्डची परिस्थिती मी तुम्हाला दाखवते. काल जसं सांगितलं की तुळशीचं लग्न होतं, तर इथे छान कृष्ण वगैरे ठेवलेला, ते जस्ट आता आवरून घेतलं आहे. आणि असं आपलं बॅकयार्डचं सुद्धा आहे आणि इथे एक छान असा TV सुद्धा लावून घेतला आहे. सो जेव्हाही विकेंड असतो किंवा जसं आज फ्रायडे आहे, तो आम्ही असं छान असं बाहेर बसून कॉफी वगैरे घेतो, तेव्हा छान इथे गाणे लावतो किंवा बऱ्याचदा मूवीसुद्धा इव्हिनिंगला बघायला छान वाटतं. सो मस्त वेळ जातो आणि आपला बॅकयार्ड छान असल्यामुळे अजून छान करमतं. तर चला आता मी इराणियाला उठवते. आणि परत एकदा हे सांगायचंच राहिलं माझं की मुलींची छान मी डान्स प्रॅक्टिस घ्यायची. इव्हन सारंग जिथे डान्स करतात ते जसं बोलले मी, तर यांचीसुद्धा डान्स प्रॅक्टिस व्हायची. तर यामागे किती मेहनत असते हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर ते सुद्धा मी थोडे थोडे मोमेंट्स कॅप्चर केले आहेत. तर हे सगळं तुमच्याशी आत्ता मी शेअर करते की घरी आम्ही प्रॅक्टिस कसं करायचो किंवा सारंग आणि त्यांची टीम प्रॅक्टिस कशी करायची आणि त्यासाठी आम्हाला किती एफर्टसुद्धा लागतात. सगळेच करतात, पण माझ्याकडे काही क्लिप्स आहेत, त्यामुळे मी माझ्याच व्हिडिओ सगळे शेअर करणार तुमच्याशी. तर चला, मी पहिले ते व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते, नंतर इराणियाला रेडीसुद्धा करते. चला.
तर इकडे आहे इरानियाचा डान्स ग्रुप आणि इथे छान यांची प्रॅक्टिस सुरू आहे. मी जनरली इव्हिनिंगलाच प्रॅक्टिस घेते, म्हणजे 6:30च्या दरम्यान. सो बाहेर अंधारसुद्धा फार झालेला आहे. इराणिया जस्ट झोपून उठलेल्या 5:30, 6 ओ क्लॉकला आणि त्यानंतरसुद्धा त्या बघा किती आनंदाने इथे प्रॅक्टिस करतायत मस्त. या ग्रुपमध्ये सगळ्यात छोटी जी आहे ती म्हणजे ती येलो स्कर्ट. सो तीसुद्धा खूप छान मॅनेज करून घेत आहेत, छान ॲडजस्ट केलं तिनेसुद्धा आणि डान्स करायची इच्छा असल्यामुळे खूप छान वाटलं. सगळ्या मुलींनी खूप मस्त परफॉर्मसुद्धा केलं आहे. आणि इकडे आहे सारंगचा ग्रुप डान्स. सो यांची टीम. सो ही जी इथे पिंक कलरचा टॉप घातलेला आहे ती आहे हर्षा, जी डान्स शिकवते आहे आणि ती सगळ्यांचं बरोबर कॉर्डिनेट होतं आहे की नाही ते सुद्धा बघते. सो इथे तुम्हाला गेस केलं असेल तुम्ही सॉन्ग, हे बघा आता ही सगळ्यांना करून दाखवणार की कसं करायचं आहे. इवन इन 1 2 3 4 काउंटिंग करून हे सगळं शिकवत असते. आणि इकडे छान यांचा असा जे आहे कपल डान्ससुद्धा होता मध्ये. हे सगळं तुम्हाला समोर बघायला मिळेलच.
तर इकडे इरानिया, श्रियान तिघेही मस्त झोपले. अगं इरा, निया उठ बाळा, इरा इरा उठ, चला डान्स आहे आपला, चलो. मुली मस्त झोपल्या आहेत. <laughs> चला चला उठा, गेटअप. तर आता झालेले आहे 4:30 आणि आपल्या इकडे इरानिया सुद्धा छान अशा रेडी आहेत. हे बघा माझी निया, निया तुझी केस दाखव. येस, आणि मी तुम्हाला लुक दाखवते, एक मिनिट थांबा बाळा. असं छानसं हे नेकलेस सुद्धा मी ऑर्डर केलेला होता, जसं तुम्हाला सांगितलेलं. पहिल्यांदाच इयरिंग्स घालून दिलेत त्यांना असे. अच्छा हा, केस मागे टाक, मागे टाक. आणि इकडे माझी इरा, इराला सुद्धा छानसा असा मेकअप करून दिला आणि आज इरा खूप आनंदी आहे कारण तिला तिला पाहिजे तसा मेकअप करून दिलाय म्हणून. इथे नेकलेस सेम, सगळ्यांचे सेम नेकलेस आहेत आणि ओढण्यानंतर लावायचे आहेत. एक राऊंड मारून दाखवा, एक गोल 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 करा. <laughs> आणि यांचे केस सुद्धा छान असे लावलेले आहेत, दाखव बाळा. आणि याला छान असं ना फ्लावर्स लावलेत, खूप गोड दिसतात आहे इरानिया, खूप सुंदर मस्त दिसतात आहे. सो आता ओढण्या तुम्हाला तिथे गेल्यावर लावून दिलं. ओके.
ओके.
<laughs> आणि माझा श्रियान सुद्धा तिकडे रेडी आहे. बघा कसं कार्टून म्हणा करतोय. ॲक्च्युली श्रियान आहे फॅशन शो मध्ये आणि तो वाट बघतोय की बाबा कधी येणार म्हणून. आणि या दोघींचं ना मला भीती एवढीच आहे की केस पडायला नको. <laughs> चला, आता मी सुद्धा रेडी होते. लगेच 10-15 मिनिटात रेडी होते, कारण जस्ट मेसेज आला आहे की 5:45ला दीप प्रज्वलन आहे, त्यामुळे त्याच्या 5 ते 10 मिनिटात रेडी व्हायचं आहे. तर चला, तर जस्ट आता मी रेडीसुद्धा झालेली आहे. छानसा असा नेकलेस वेअर केलेला आहे, कॉन्ट्रास्ट घालावं. छान अशी नेटेड साडी आहे, त्याला छानशी अशी स्टोन आहे, कारण रात्री अशी साडी वेअर केली ना तर खूप छान वाटतं आणि ती पार्टीवेअर लुकसुद्धा येतो त्यामुळे. आणि आत्ता मी निघते. ऑलरेडी तुम्ही इथे बघू शकता, 5 वाजून 10 मिनिट, म्हणजे 5 वाजलेले आहेत. तर चला, आता मी तिथे जाते. तिथलं डेकोरेशनसुद्धा खूप छान केलेलं आहे आणि इराणियाचा जो डान्स आहे तो तिसराच आहे, त्यामुळे लवकर जाणार. आणि जस्ट सारंगचा मेसेज आला की सगळं सुरू होतं आहे, तो लगेच ये. तर आता मी निघणार घरून. खूप फास्ट मी रेडी झालेली आहे ॲक्च्युली. म्हणजे मी बोललेली 5 ते 10 मिनिटात, पण तरी मला 20 मिनिट्स लागले सगळं रेडी होऊन. आता घरातलं सगळं आवरून, म्हणजे जे काही घ्यायचं आहे ते घेऊन निघायला. तर चला, आता मी निघते आणि तुम्हाला तिथे सुद्धा कसं डेकोरेशन वगैरे केलं ते सगळं शो करते. चला. तर इकडे आहे इराणी आणि मुक्ता आणि ते बघा कसे नौटंकी करत चाललेले आहेत. मी त्यांच्या हातात ट्रायपॉड दिलाय तर. आणि समोर आहे श्रीयान आणि छान तिकडे डेकोरेशन केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल हलकंसं. चला, मी दाखवते. तर एंट्री गेट असं ठेवलेलं आहे आणि इथे सगळे आता फोटो काढणार आहे. बघा, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. हॅपी दिवाळी सारंग. आणि इकडे आपलं छान असं डेकोरेशन झालेलं आहे. काय करतायत? स्वीट्स.
तर सुरुवातीलाच इथे चहा आणि नाश्त्याचं काउंटर होतं. सो आल्या आल्या सगळ्यांनी छान नाश्ता केला. नाश्त्यामध्ये छान असे गरमागरम समोसे होते, सोबत चटणीसुद्धा आणि चहा कॉफीसुद्धा होतं. सो प्रोग्रामची सुरुवात आमची अशी झालेली. लहान मुलांसाठी थोडं ज्यूस आणि बिस्किट्स ठेवले, सो ते सुद्धा छान एन्जॉय करू शकले पाहिजे म्हणून. त्यानंतर जसं मी बोललेले की दीप प्रज्वलन, तर ते एक्झॅक्ट 5:30ला झालेलं. सो इकडे सगळ्यांचे ज्यांचे आई-बाबा आहेत किंवा जे आपण म्हणू शकतो की थोडे मोठे लोक जे आहेत, त्यांच्या हस्ते इथे दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम पूर्ण करण्यात आला. आणि तुम्ही ते बघू शकता, छान सगळ्यांनी रांगोळ्या ज्या काढलेल्या आहेत, फुलांच्या माळा ज्या लावलेल्या आहेत, ते सगळं कंपाऊंडच्याच आमच्या महिलांनी केलेलं आहे. सगळ्यांचा असा ग्रुप असतो. सो डेकोरेशन कमिटीने हे खूप छान पार पाडलं आणि इथे कुठलंही बाहेरच्या अशा वस्तू विकत आणलेल्या नाही. सगळ्यांनी जवळजवळ सगळं घरीच बनवलेलं आहे. आणि अशा प्रकारे इथे छान असा दीपप्रज्वलनाचा कार्यक्रमसुद्धा झाला.
इकडे सारंग कॉफी घेत आहेत आणि जस्ट दीप प्रज्वलन झालं आहे बघा हे मुक्ता. आणि आत्ता आम्ही साईडला चाललेलो आहोत. इकडे आम्हाला बसायचं आहे आणि इथे सेल्फी पॉईंट, ते सगळं सेल्फीज काढतायत. चलो.
सभी नेस्मा वासियों को फिर से दिवाली की ढेर सारी शुभकामनाएं. इस खूबसूरत दीपोत्सव में न केवल रोशनी का त्योहार मनाने के लिए, बल्कि वार्म, एकता और हार्मनी का जश्न मनाने के बिना किसी देरी के, और वो भी शायद इंतजार कर रहे हैं, तो I will call upon the stage of today's our wonderful MC for this evening, Mr. Praveen and Mrs. Pallavi Sonawane.
Let's give a big round of applause to Mr. Praveen and Pallavi.
2, 1. वाह वाह, क्या बात है! What a beautiful audience.
Yes.
भाभियों का गेटअप और भाइयों का पोशाक आज तो चार चांद लगा देने वाला है, पल्लवी.
हाँ, जबरदस्त. All are looking very beautiful.
Vakratunda महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कार्यक्रमाची सुरुवात तर फारच जोरदार झाली आणि या कार्यक्रमाचा सगळ्यात सुंदर भाग म्हणजे हा मिले सुर मेरा तुम्हारा. तुम्हाला आठवत असेल, आपल्या बालपणी आपण नेहमीच DD नॅशनलवर, दूरदर्शनवर हे सगळं गाणे ऐकायचो, बघायचो आणि खूप छान वाटायचं. सेम तीच थीम इथे प्रेझेंट केलेली आहे. तर इथे वेगवेगळ्या राज्यातील त्यांची त्यांची भूमिका, वेशभूषा घेऊन सगळेजण प्रेझेंट करत होते. आणि सगळ्यात विशेष म्हणजे हे जे गाणं आहे हे लाईव्ह गायलं आहे इथे. इथे कुठलंही असं ओरिजिनल सॉन्ग जे होतं ते लावून प्रेझेंट नाही केलं आहे. सो कंपाऊंडच्याच जे काही गायक मंडळी आहे त्यांनी इथे जे गाणं आहे ते प्रेझेंट केलेलं आहे. आणि जसं बेंगॉली आहे किंवा इतर भाषीय आहे, तर त्यांच्या त्यांच्या त्या सदस्यांनी, जसं पंजाबी आहे, त्यांच्या त्यांच्या त्या सदस्यांनी इथे येऊन हे गाणी गायली आहे. सो तुम्हाला थोडं मी झलक दाखवते याची, तुम्ही सुद्धा हे खूप छान एन्जॉय कराल.
बदला रूप लेके
बरसण होले होले.
இசைந்தால் நம் இருவரும் சுகமும் நமதாகும். திசைவேறி ஆனாலும் பாறைகள் ஆறுகள் முகிலாய் மழையாய் பொழுவது போலிசை நம்மிசை.
ನನ್ನ ಧ್ವನಿಗೆ ನಿನ್ನ ಧ್ವನಿಯ ಸ್ವರಮೋ ನೀ ಸ್ವರಮೋ ಸಂಗಮಮಯ ಮನ ಸ್ವರಂಗ ಅವತರಿಂಚೆ. ನಿಂದೆ ಸ್ವರಗುಂ ನಿಂಗಳುಡೆ ಸ್ವರಗುಂ ಇಟ್ಟು ಚೇಳು ನಮ್ಮುಡೆ ಸ್ವರಮಾಯ್.
তোমার সুর মোদের সুর সৃষ্টি করুক ঐক্য সুর। তোমার সুর মোদের সুর সৃষ্টি করুক ঐক্য সুর, সৃষ্টি হোক ঐক্যতান।
सूर जो मारो तारो तने आपणो सूर निरालो।
माझ्या तुमच्या जुळता तारा, मधुर सुरांच्या बरसती धारा. हर दिशा से बहके सागर में मिले, बादलों का रूप लेके बरसे हल्के हल्के, हो मिले सुर मेरा तुम्हारा, मिले सुर मेरा तुम्हारा, तो सुर बने हमारा.
तर इथे आहे लहान मुलांचा फॅशन शो आणि जसं मी बोललेली की यावर्षी मुलांना त्यांच्या बाबांसोबत फॅशन शो करायचा आहे आणि थीम अशी होती की मुलांचा आणि बाबांचा जे कॉस्ट्यूम आहे त्याचा पॅटर्न किंवा कलर थोडा मिळता जुळता असावा. सो बऱ्याच जणांनी मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत मला एकदा सांगावंसं असं वाटतं की डेकोरेशन कमिटीनी हा जो स्टेज आहे तो सुद्धा खूप छान रीते सजवलेला आहे. इथे सगळे जी मेहनत आहे ही कंपाऊंडचे त्यांच्या त्यांच्या कमिटी मेंबर्सनी घेतलेली आहे. त्यामुळे अजून छान बघा तुम्ही, खूप छान वाटतं जेव्हा आपण एका ग्रुपमध्ये कुठलं काही काम करतो तेव्हा किती छान होतं ते.
सो इथे सुरू झालेला आहे फॅशन शो आणि असं वन बाय वन आता सगळे येणार. तर इथे बघा, आता जसं मी बोललेली की पॅटर्न किंवा तुम्हाला कपडे मॅच करायचे आहेत, तर सगळ्यांनी तशी ती थीम फॉलो केलेली आहे आणि असे सगळे लहान मुलं विथ त्यांचे बाबा असे येत आहेत. खरं तर प्रोग्राम म्हटलं की सगळ्यांनी एन्जॉय करायला पाहिजे, त्यामुळे लहान मुलापासून मोठ्यांपर्यंतचा असा हा एक आलेख आखलेला होता, ज्यामध्ये बाबा आणि मुलगा सोबत येणार स्टेजवर. सो यापेक्षा दुसरा आनंद काहीच नसणार असं मला वाटतं. तर तीच थीम फॉलो करत सारंग आणि श्रियांनी सुद्धा मॅचिंग कपडे घातलेले आहेत, जे मी स्पेशली दिवाळीसाठी घेतले. तुम्ही दिवाळीचा ब्लॉग बघितलाच असाल. सो इकडे सारंग आणि श्रियान आणि त्यांनी पोस्टसुद्धा छान मॅच केलेली आहे. लास्ट इयर मी घेऊन गेलेली श्रियानला आणि यावर्षी सारंग. सो असं सगळ्या लहान मुलांसोबतचं असं हे बघा, इथे छोटे छोटे मुलं छान मॅच करतात. जसं या दादांनी गॉगल लावलं आहे, तर त्यांच्या मुलींनी सुद्धा गॉगल लावलं आहे. खूप छान असा हे प्रोग्राम झालेला. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की नेक्स्ट प्रोग्राम काय आहे तो. तर जसं मी तुम्हाला बोललेली की थर्ड डान्स इराणियाचा आहे. सो पहिले 2-3 प्रोग्राम झाल्यानंतर आता इराणियाचा इथे डान्स सुरू झालेला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या लहान मुली छान असं सेम कॉस्ट्युम सेम गेटअपमध्ये आलं आहे, त्यामुळे खूप गोड दिसत होत्या. आणि याचा ॲक्च्युली पूर्ण जो व्हिडिओ आहे तो मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये टाकणार. तुम्ही गाणं तर गेस केलंच असणार, पण तरीसुद्धा मी सांगते की यामध्ये 3 वेगवेगळे गाणी होती. सो सगळ्यांना पोझिशन चेंज करून त्यांच्या त्यांच्या जागेवर येऊन सगळं काही परफॉर्म करायचं होतं आणि खूप छानरित्या यांनी हा डान्स परफॉर्म केलेला आहे इथे. पण तेच कॉपीराईट लागतं, त्यामुळे मला या व्हिडिओमध्ये तर मी नक्कीच याचं गाणं नाही टाकणार, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये किंवा नेक्स्ट व्हिडिओ जो असणार तो फक्त यांच्या डान्सचा आणि सारंगच्या डान्सचा असणार, कारण यामध्ये गाणं टाकलं ना की अख्खा व्लॉगमध्ये कॉपीराईट येतं, त्यामुळे मी अवॉइड करते की या व्लॉगमध्ये याचं हे जे गाणं आहे हे मेन्शन करायला. तर इथे डेकोरेशन तुम्हाला थोडं दाखवावंसं वाटलं. तर सुरुवातीला खूप छान त्यांनी असं हॅपी दिवाळीचं बॅनर आणि ते काही स्टिकर लावलं आहेत. त्यानंतर छान अशी अशी रांगोळी आणि दीपप्रज्वलनासाठी केलेली तयारी. तसंच तुम्ही इथे बघू शकता की खूप सुंदर अशी रांगोळी त्यांनी काढलेली आहे. जी काही इथली कमिटी आहे, डेकोरेशन कमिटी म्हणा, फूड कमिटी किंवा जी काही साऊंड कमिटी आहे, त्यांनी त्यांची त्यांची जी कामं होती ती खूप छानरित्या पार पाडली. तसंच इथली जी रांगोळी आहे ही यासाठी खरंच खूप मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक वेगवेगळ्या कलरच्या जे कागद आहे त्यांनीही बनवलेली आहे. तसंच इथे आता लागलेला आहे जेवणाचा स्टॉल आणि जसं मी बोललेली की सारंग आहे फूड कमिटीमध्ये, त्यामुळे माझा याकडे कल थोडा जास्त होता. सो इकडे अजून काही लागायचं आहे काउंटर, पण जे लागलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, कारण नंतर इतकी गर्दी होते ना आणि नंतर इतका रश होतो ना की मला व्हिडिओ काढायलाही जमत नाही. इथे आहे तुम्ही बघितलं असेल, इथे आहे वेळेवर रोटी बनवून देणार, सो लाईव्ह रोटी काउंटर आणि इकडे सेकंड स्टॉल. सो असा छान फूड काउंटर जे आहे ते ऑलरेडी रेडी झालेलं आहे.
तसंच प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जे पॅरेंट्स इथे येतात, म्हणजे आपल्या मुलांच्या घरी येतात, सो जे काही इथल्या फॅमिलींनी त्यांच्या त्यांच्या पॅरेंट्सला इथे आणलं आहे, त्यांचंसुद्धा इथे खूप छान पद्धतीने असं स्वागत करण्यात आलेलं आहे. तर तो इथे प्रोग्राम सुरू आहे, फेलिसिटेशन. तर हे पण खूप छान वाटतं. प्रत्येक वेगवेगळ्या राज्यातनं लोकं येतात. तुम्हाला माहिती आहे, भारताबाहेर राहायचं म्हटलं की तुम्हाला वेगवेगळ्या प्रांतातली, देशातली लोकं मिळणारच मिळणार. पण जेव्हा आपण सगळे भारतीय एकत्र येतो तेव्हा हा जो काही एक उत्सव साजरा केला जातो, तेव्हा हे जे काही स्वागत समारंभ होतं हे खूप छान होतं. आणि इकडे सगळेजण खूप आनंद व्यक्त करत आहे, कारण ज्यांचे ज्यांचे पॅरेंट्स आले त्यांच्या पॅरेंट्सला डायरेक्ट स्टेजवर बोलवून त्यांचं स्वागत करण्यात आलं आहे. आणि इकडे आता नेक्स्ट सॉन्ग आणि असे बरेच डान्स झालेत. सो जे मुलांनी बघा, जसं आम्ही कॉस्ट्युमसाठी केलेलं तसंच बाकीच्यांनीसुद्धा खूप छान असं अरेंज केलं आहे. मला खरं तर या मुलीबद्दल बोलावं असं वाटतं, कारण या मुलीचा जे मध्ये डान्स करताय ना, तिचा हात अक्षरशः तुटलेला, म्हणजे फ्रॅक्चर झाला आहे, तरीसुद्धा ती खूप छान असं तिने परफॉर्म केलं. त्यासाठी खरं तर तिला दाद द्यावीशी वाटते. <laughs> सॉरी, मला जरा फंबल होतं आहे बोलताना.
ਨੀਵੀਆਂ ਤੂੰ ਕੁਝ ਚਿਰ ਪਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈ, ਪੱਲੇ ਵਿੱਚ ਮੁਖੜਾ ਲੁਕਾ ਕੇ ਰੱਖ ਲੈ।
ધન ગન તો અમરલો કે એની પરદેશી છે हमारे वालमजी मारा।
ચડી ખોવાણી.
Let's give a big round of applause to both of them for their generous support to our Diwali celebrations.
Thank you, thank you.
Applause, please.
तर फायनली आता आमचा प्रोग्राम संपलाय आणि आता सगळे जेवण करतात आहे, इकडे सुद्धा आणि इकडे सुद्धा. सो सगळी अशी रो आहे आणि सगळे जेवण करत आहे. तर चला, आजचा ब्लॉग मी <laughs> तिकडे अनाऊन्समेंट झालं वाटतं काहीतरी. तर चला, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. आशा करते आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.